पुसेसावळी येथील अल्फिया बँगल स्टोअर या दुकानाला सकाळी 10च्या सुमारास अचानक आग लागल्यामुळे दुकानामधील वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडून जळून खाक झाल्या. यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. सकाळी 10च्या सुमारास दुकानाला लागलेली आग शेजारील व्यापाऱ्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी दुकान मालकास कळवले व आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धाव घेतली. बघता बघता स्थानिक व्यापारी व नागरिक व स्थानिक पोलीस यांनी जीवाची पर्वा न करता जीव धोक्यात घालून दुकानाचे शटर उघडून पाण्याचा मारा केला. 25 ते 30 मिनिट आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणून विझवली. सोबतच आजूबाजूच्या ग्रामस्थांनीही घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवण्यास प्रयत्न केले, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे जावेद मणेर यांच्या दुकानातील बांगड्या, गाठवणीचे साहित्य, स्टेशनरी साहित्य, लाकडी काचेचे कपाट व इतर सामान जळून खाक झाले असून यामध्ये लाखोंचे नुकसान झालेले आहे.